उत्तर महाराष्ट्रातील number 1 TV channel Aawaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
Dhule येथील हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व सर्वोपचार रुग्णालयातील सिटी स्कॅन मशीन गेल्या 7 वर्षापासून बंद आहे. या प्रशासकीय दिरंगाईचा निषेध करण्यासाठी शिंदे गट शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आज रुग्णालयाच्या आवारात एक अनोखे आंदोलन केले. यावेळी कार्यकर्त्यांनी बंद पडलेल्या सिटी स्कॅन मशीनला फुलांचा हार घालून त्यांची पूजा केली आणि नारळ वाहून ठिय्या आंदोलन करत रुग्णालय प्रशासनाचं लक्ष वेधलं. 650 खाटांचे हे रुग्णालय 6 प्रमुख मार्गावर आणि मध्य प्रदेश व गुजरातच्या सीमेवर असल्याने येथे हजारो रुग्ण उपचारासाठी येतात. मात्र गेल्या 7 वर्षापासून सिटी स्कॅन मशीन बंद असल्यामुळे रुग्णांचे प्रचंड हाल होत आहे. त्यांना एकंदर लाभ असलेल्या आणि आधीची गर्दी असणाऱ्या जिल्हा रुग्णालयात जावे लागते किंवा मोठा आर्थिक भुर्दंड सासून खाजगी केंद्रावर तपासणी करावी लागते. यामुळे गोरगरीब रुग्णांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. प्रशासनाने आता तरी जागे होऊन रुग्णालयात तात्काळ नवीन सिटी स्कॅन मशीन बसवावी आणि रुग्णांची गैरसोय थांबवावी अशी जोरदार मागणी या आंदोलनाच्या माध्यमातून शिंदे गट शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांतर्फे करण्यात आली आहे.
पूर्ण पूर्ण. काही नाही, खाली भोंगा वापरतो.
लायटर माचीस.
बिड्या सिगरेट पिणार आहे ना.
आहे का नाही? आपण काय केलेलं आहे?
हिरे मेडिकल कॉलेज हे जिल्हा रुग्णालय, आपलं मेडिकल कॉलेज हे 650 बेडचं मेडिकल कॉलेज आहे. या मेडिकल कॉलेजमध्ये हे अतिशय महत्त्वाच्या ठिकाणी आहे. Dhule जिल्ह्याच्या 6 महामार्ग आणि मध्य प्रदेश आणि गुजरातच्या सीमेवर असलेल्या या मेडिकल कॉलेजच्या वापर राज्यातल्या जिल्ह्यातल्या रुग्णांसोबत बाहेरच्या राज्यातील रुग्ण देखील भरपूर मोठ्या प्रमाणात करतात. हजारो लोकांची इथे रोज ये जा आहे, परंतु गेल्या 7 वर्षापासून इथलं सिटी स्कॅन मशीन हे मृतावस्थेत आहे, बंद अवस्थेत आहे. अनेक वेळा नागरिकांच्या तक्रारी आल्या, यांच्याकडे सिटी स्कॅन नसल्यामुळे इथं सिटी स्कॅन करण्यासाठी गावातल्या सिटी स्कॅन मशीनमध्ये पाठवता जिल्हा रुग्णालयामध्ये, परंतु तिथे खूप लोड असतो, त्याच्यामुळे सर्व लोकांना या सोयी मिळत नाही, मग प्रायव्हेटमध्ये यांना करावं लागतं. तो एक मोठा प्रॉब्लेम आज ह्या इथे झालेला आहे. त्याचं निराकरण झालं पाहिजे. नवीन सिटी स्कॅन मशीन तात्काळ बसवलं पाहिजे. ही प्रशासनाची दिरंगाई आहे. खाजगी रुग्णालय असतं तर एवढा 7 वर्षांनी बंद ठेवलं असतं का? या प्रशासनाच्या दिरंगाईच्या विरोधामध्ये शिवसेनेने आज इथे आंदोलन केलेलं आहे. त्यांनी सांगितलं की आम्हाला लवकर आम्ही इथे हे करू, परंतु आमचा विश्वास नाही, त्याच्यामुळे आम्ही आज या मृत सिटी स्कॅन मशीन, बंद पडलेल्या सिटी स्कॅन मशीनची शिवसेनेच्या वतीने निषेध म्हणून फुलमाळा चढून पूजा केलेली आहे आणि नारळ वाहिलेले आहे. आता जरी प्रशासनाला, निर्लज्ज प्रशासनाला कुठल्या प्रकारची कुठलं तरी मनाला वाट वेदना होतील आणि हे रुग्णांची जी गैरसोय यांच्यामुळे होते ती गैरसोय दूर होईल आणि सिटीस्कॅन मशीन लवकर येईल.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.